अंत पाहू नको म्हणजे आ असलं बोलायचं कुठं भाषा आहे वी? आ जरा नीट बोला की. आणि काय म्हणताय अजून, गाडीची बॅटरी उतरल, कुठं काय होईल? अव काय का होईना, तुम्हाला काय घेणं देणं या? आ हाय तशा गाडी माझी जागेलाच राहू द्या, तुम्हाला काय घेणं देणं या? आ मला त्या गाडीवर बसायचं नाही, पण हाय त्या जागेला गाडी कुजली पाहिजे. मनानं बॅटरी उतरू तिकडं काय व्हायचंय ते उद्या, कागद फाटून जाऊ द्या, काय व्हायचंय ते उद्या, माझं काय त्यावर टेन्शन नाही मला, कारण मला बुलेटवरच बसायचं नाही आणि मी बी बसणार नाही आणि दुसऱ्याला बसून देणार नाही. म्हणजे दुसऱ्याची कशी जिरावची ही माझ्याकडेच आहे, कारण चावीच माझ्यापाशी आहे म्हणल्यावर ती कशी बुलेटवर जाते ती? आ त्यासनी मी बुलेटवरच जाऊन देणार नाही. आ तुम्हाला बुलेटवर फिरायला पाहिजे म्हणून बॅटरी उतरलन कुठं काय त्याला चार्जिंगन, त्याला काय ही नाही म्हणताया, किक नाही काय नाही, काय तुमचं घेणं देणं आहे तुम्हाला? आ हाय तशी राहू द्या ना गाडी, तुम्हाला काय घेणं देणं आहे? आ स्वतःला पाहिजे बाई बसायला, तुम्हाला कुठंतरी फिरायला जायचं असेल व म्हणून हे बुलेट लागत असेल. आ ह्या बुलेटचं तुम्ही टेन्शनच घेऊ नका, त्या पेंडर गाडीवर जावा, पेंडर गाडीवर, मला काय घेणं देणं नाही. ते पेंडर गाडी घ्या, काय करायचं करा, पण त्या बुलेटला तेवढी हात लावायचं नाही. अहो इथं पेंडर गाडी आहे, घेऊन जावा काही, हा एकच नंबर. तर त्याल फील होता. नवीन गाडी बुलेट आली आहे तशी माणसानं त्या गाडीला हातच लावला नाही. अहो मेन म्हणजे तिथं बसले सकट नाही गाडी, इथं गावात सकट नेली नाही. आ बुलेटवर जाऊ शायनिंग मारा म्हणून नियम आहे का? आ घ्यावावी आपली पेंडर पहिली जुनी लक्ष्मीच असती, नवीलाच हात लावावं लगेच म्हणून नसतंय. आ आणि मला काय फुलवाय जाऊ नका, गाडीचं असं होईल आणि तसं होईल, माझी मी बघेल नाही कुजून तिथंच राख रांगोळी होत्या त्या गाडीची, मला काय घेणं देणं नाही. आ मी मी बी बसणार नाही आणि दुसऱ्याला बसून देणार नाही, एवढं माझं डोकं शाणं नाही. तुम्हाला काय वाटतं, काय बी बोलली तरी चावी दिल आणि ही दिलवी. आता तर मी तर कायमचीच तुम्हाला चावी देत नाही असं म्हणताय ना, तर मी कायमचीच चावी देत नाही म्हण तुम्हाला. काय करायचं ते करा, मला काय घेणं देणं नाही. आणि माझ्या नवऱ्याला फुलवाय जाऊ नका तुम्ही. हा आबानं सांगितलं पाहिजे ना, असं केलं पाहिजे. आबानं काय सांगायचंय? आ आबा दररोजच तमाशा बघतोय घरादारात. हा बायागत गेला फुगून रुसून परत आला घरीच. हा कुठे गेला? आलाव की माघारी बायकोसाठी, लगेच बायकोला दवाखान्यातनं घेऊन आलाव. हा बायको बी डायरेक्ट फोन करून लावते नवऱ्याला, दिराला म्हणायचं चला भाऊजी मला दवाखान्यात न्या. आ तिनं बी निमित्त केलं असेल व दवाखान्यात जायचा, नवरा येईल घरी. आ नवऱ्याशिवाय करमतंय वे तिला, त्यामुळे नवऱ्याला बुडवून घेतलं असेल.
निमताळी करणे म्हणजे आमच्या पुन्हा कोण शिकावं, कसं कुठं काय बोलावं काय नाही हिच्याकडून सगळं शिकावं. कारण असताना तशी आहे व आग लावी. मी नावच ठेवलं होतं तुझं आधीच आग लावी, आणि हायच ती तशी, थोडं इकडं थोडं तिकडं. काल दिराला म्हणती ही करताय, दीर बोलत नाही काय नाही. आ इतके दिवस दिराला चांगली बोलत होती, आता तुला काय झालं ग? आ दीर माझ्यासारखं बोलला नाही तुझ्यासारखं बोलला नाही. दिराला वाढल तेवढी भाकर खातोय आणि दीर जनावर घेऊन जातोय. मी तुझ्यागत म्हणत नाही की असं शिकवा तुमच्या भावाला आणि भाऊजाईला. मला काय घेणं देणं आहे, भाऊ भाऊ एकच आहे ती, किती बी काय बोललं तरी ती माझं माणूस ऐकणार नाही. त्यामुळे मी त्या कुणाचा विषय घेत नाही. काय करायचं त्यांच्या त्यांच्या मनानं करू दे, का मला घेणं देणं आहे. आ ह्यासनी काय वाटतंय, भावानं उठून हिला मारलं पाहिजे, हिला खवाळलं पाहिजे, हिला घरातनं बाहेर काढलं पाहिजे, असंच असेल ना, दुसरं काय? आ असंच असेल, दुसरं काय नाही. जनावर चित्रा बघाय नको काय नको, उठ सूट घरातनं बाहेरच निघायचं नाही. आ नवीन लग्न झालेले कशी नवरा बायको बसते ती, तसं माणूस घरातनं बाहेर, दीर म्हणणारा घरातनं बाहेरच निघत नाही, सारखा घरातच, बाहेर नाही. जनावर जित्रा बाबा गावे नाही, जनावर वाटणी चालावं. आ ढेरका आलं न काय आलं, श्रावणी धरायची न फरायचं खायचं नाही न भाकरी खायचं नाही त्या. आ स्वांग करायचं बी तब्येतीसाठीच श्रावणी धरली माणसाने. आ जाऊ द्या म्हणते, कुठं ह्यांच्या नादी लागायचं, ही माणसं मुद्दामूनच करते ती. आ आई होती तेव्हा लय बोलत नव्हती आई. अहो आई होती तेव्हा कोणच असं वागत नव्हतं. कोण म्हणजे कोण, तुमची बायको वागत नव्हती, मी सुद्धा वागत नव्हती, आणि मेन मुद्दा तुम्ही सकट वागत नव्हता, त्यामुळं भांडणं व्हायचा विषयच नव्हता ना. हा आता तुम्हाला वाटतंय आई नाही ती, आपण आता कारभारपणा घेतला पाहिजे. तुम्ही कारभार आहे मान नाही घरातला, मग तुमच्या मनाने सगळं होईल असं असतं काय? आ तुम्हाला वाटतं जसं मी म्हणेल तसं व्हावं, तसं नाही. स्वतःची बायको करेल पण दुसरं कोण करत नसतंय, कारण स्वतःला मन आहे, त्यामुळे आमच्या आमच्याच मनाचं आम्ही करणार ना. आ तुम्हाला वाटतं आपण कारभार आहे म्हणल्यावर आपल्या मनाचं झालं पाहिजे, आपल्यासारखं वागली पाहिजे ती. आ मला आईनं वही दिलंय, ही शब्द दिलाय म्हणून मी गप आहे. वायलं ठेवलं असतं, वायलं ठेवलं असतं म्हणजे ठेवा, तुम्हाला वायलं राहायचं असेल, बायकोनं फुलवलं असेल. आ आता रात्रभर म्हणली असेल वायलं राहाव ही करू. अजून काय म्हणताय, गोडीत गोडीत आलं तर मी चांगलं वाटून देईल. तुमच्याकडून वाटून गेला तुम्ही कोण? आ तुम्ही जनावर राखता का मसर राखता का करडाला पेंडी कवा टाकता? तुम्ही काय म्हणून वाटून देणार आहे?
काय नेमकं काय वाटून देणार आहे? हा, शेर कवा म्हशीचं शेण काढलं का, म्हशीला कवा पिंडी टाकली का, पाण्याची बादली कवा ठेवली? हा, काय एका दिवशी सोडून रानात नेली तुम्ही, असं आहे का? आणि ते तुम्हाला वाटून तुमच्याकडून घ्यायचंय माणसाने. हा, तुम्हाला स्वतःचं काम होईना कवा तुम्ही वाटून द्यायचं? आणि तुम्ही वाटून देणार तुम्ही कोण? आ आमच्या मनानं वाहिलं राहाव नाहीतर एकत्र राहाव. हा, आणि मी तर वाहिलं राहिली का नाही तुम्हाला नुसतं हेच आहे बघा, नुसतं काम काम काम. मग परत कळ वाहिलं राहायचं का एकत्र राहायचं ते. असं मग कशाचं कुणाचं गाव बी भेटायचं नाही, कुणाचं शिव बी भेटायचं नाही तुम्हाला. हा, घर काम घर काम करावं दोघं दोघा नवरा बायकोला. म्हणते होय बायकोला कळेल तुमच्या दुखणं येतंय का चांगली बरं वाटतंय का, हा दररोज दवाखान्यात जायचं का काम करायचं का लेकरं शाळेत घालवायची, तेव्हा कळेल तुमच्या बायकोला. तवर काय कळतं या? हं? राहायचं राहावं वाहिलं, मला काय घेणं देणं नाही. राहायचं तुमच्या पायान तुमचे वाहिलं राहायचं, मला काय घेणं देणं नाही. आता तुम्हाला काय वाटतंय आम्ही पोटाने मरेल वे? जाईल मी दुसऱ्याच्या रोजगार आहे. आ मला काय माहित नाही वे? मस्त कोण बी लावर रोजगार. त्या माणसाने इतभर करायचं, मी हातभर करेल काम. आ इतभर खुरप म्हणलं तर हातभर खुरपुलील, एक वापा खुरपुलील. तुमच्यागत काय मी मिनटावर बघते का? माझ्या मनाला येईल ते करेल मी. तुम्हाला वाहिलं ठेवायचं जर ठेवा, काय माझं तसं नाही. आ तुम्ही काल गेला लेकरं बाळ म्या सांभाळली तरी बी तुम्ही तसंच. आ मी काय म्हणलं का तुम्हाला? आ मी आपले म्हणते जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या, तरी तुम्ही मुद्दामूनच करताय. आ किती किती माणसांना छळावतोय माणसासनी. आणि ही बुलेट हाय अशीच बुलेट इथं राहू द्या, मला काय घेणं देणं नाही. ही कागद ही अशीच, ह्याला चावी मलाच माहित नाही कुठं ही चावी, ते तुम्हाला कुठं सांगू? आ कपाट आहे, कपाटात उघडा कपाट फोडा, काय मला घेणं देणं नाही. फोडलं तर तुम्हाला त्या चावीच गावणार नाही, त्यामुळे किती बी कपाट फोडा मला काय घेणं देणं नाही. फोडा मग तुम्हाला चाव्या गावतेल्या. आ आणि गाडी कुजू द्या जाग्याला, पण चावी देणार नाही. मी बी गाडीवर बसणार नाही, दुसऱ्याला बसून देत नाही. मग कसं करायचं ते करा. आ जावा चालत बायकोला दवाखान्यात घेऊन.